नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 6:45 वगैरे वाजलेत. कशा सर्व माहीत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर नवीन दिवस, नवीन दिवसाची सुरुवात. तर मी चाललो आहे घराकडे. हो नो, शुभ सकाळ. इकडे रुपेदाचं घर रेडी होतं आहे. ॲक्च्युली याची पण आता घरबांधणी लवकरच होईल. आणि इकडे समोर मंडप दिसतोय, तर उद्या लग्न आहे. लग्नाचं सगळे इकडे तयारी सुरू आहे. आणि इकडून आपल्या घराकडे जायला हा जरा टेम्पररी रोड आहे. हे पण ॲक्च्युली बांध आहेत, आपल्याला आता लवकरात लवकर घालायला लागतील. आता कसं शेतीची कामाला सुरुवात झालीच म्हणायला काही हरकत नाही. तर मेच्या 10-12 तारखेकडं हे बांध पण आपल्याला घालायचे आहेत. घराकडे आलो आहे, तर आता पाणी वगैरे वरती टाकायचं आहे आणि नळावरून पण थोडं पाणी आणायचं आहे. तर इकडे ब्लॅकी आला आहे सकाळी सकाळी. ब्लॅकी, ए ब्लॅकी, काय आला? हां, कडाप्पा आहे ती कडाप्पा, एवढा का वास घेतोस? वीरू कसा मध्ये मध्ये जमतं तेव्हा भेटायला येतो असं आहे. चल पाण्यावर ये, चल ये. ॲक्च्युली इकडे काय आता खायला प्यायला पण द्यायला नाही. घराकडे आला असतं तर काहीतरी देता आलं असतं, पण आलाय भेटायला. चल, कसला काय वास घेतोस?
ये आई सर्वांगाल तू ना.
चल, काय वास आलाय कसला? इकडे पाणी शिपून झालंय. आहे भारी वाटतं काय?
भारी वाटतो बाबा,
हां, मस्त एकदम
मस्त गडावर यायला मस्त वाटतं.
आहे ना. तर इकडे आता सगळं हे भरून झालं आहे. आता कसं आहे, ऊन जास्त तर पाणी जास्त खात आहे. झाले आता आपल्याला 20-25 दिवस झाले, तरी पण आपलं जेवढं जमतं तेवढं पाणी घालतो आहे. आता काय नाही घातलं तरी चालेल, पण घालूया थोडे जमेल तोपर्यंत घालू. आणि इकडे आपला माउंटन व्ह्यू, सगळ्या बाजूने माउंटन व्ह्यू आहे. इकडे पण, या बाजूला, इकडे या बाजूला, इकडे थोडा गावाचा व्ह्यू पण आपल्याला मिळतो. आणि इकडे वरती बघताय सूर्यदेवाने पण एंट्री मारली आता. चला, तिकडून खाली उतरताना आपण हे 3 फुटाचं जिना ठेवण्याचं कारण हेच आहे. इकडून कसं उतार आहे आणि खालच्या बाजूने असा बांध आहे बघा. तर इकडे ॲक्च्युली काम बाकी आहे अजून, हे काय असं आपल्याला ठेवायचं नाही आहे. चला मंडळी, पाणी भरायचं चालू आहे. जरा काकीकडे जाऊन येतो. त्या दिवशी पण येईन येईन म्हटलं तर येता आलं नव्हतं. इकडे पण आता लग्नाची तयारी तशी सुरू झाली ऑलरेडी, पण एक अजून 7-8 दिवसामध्ये दिसेल सगळं लगभग लगभग. ओ मावशे, काकी
भाकरी भाजती.
होय काय काय आज तुझ्याकडे आलो आज?
माझ्याकडे ये.
अरे बरी आहेस?
हो. होय.
बऱ्याच दिवसांनी दिसलीस. झाला शिमगा, होली, वड्या पोलं खाल्लेस?
हं. वडे नाही मी खायत.
नाही खात?
भूक लागते.
होय काय?
कीर्तन नाही आवडत लय.
थांब, चहा गरम करता बस.
होय, भाज भाकरी भाज. तात्या कुठे गेले?
काही काही आता त्या आंब्यातलं तोडून टाकली आहे सगळं.
खाली गेले? होय काय? हा तो मांडव पण त्यांना द्यायला हवा आहे ना.
होय, बस बस बस.
इकडे लग्नाची तयारी सुरू आहे. तर सकाळचं चहा खास. धन्यवाद. हा जेवणाचा सेटअप आहे, जेवण वगैरे इकडे बनणार आहे. सारवायला या. हो, इकडे अजून मंडप काय चालूच आहे, 3-4 दिवस झाले मंडपाचं काम चालू आहे. पिकू उठला वाटतं?
सुप्रभात.
काय का नाही तर इधर आता मग इथे मला थोडे.
सकाळचा सुप्रभात.
हां, शुभप्रभात. घराकडे आलो आहे तर आज लाद्या वगैरे आल्या, तर कडापा वगैरे आपली आलेली कालच. आज लाद्या आणि बाकीचं जे काय सामान आहे ते आलं आहे. आलात काय?
Good morning.
Good morning.
कुठं होतं ते?
वेळेत आलात एकदम. हां, अशी अशी लावा पाटी.
हा, गाडी काल भरून ठेवला ना.
रात्रीच लोड केलेली वाटतं.
रात्री मी रात्री उशीर आलो, त्याला लोड कोण ठेवू बोललो.
हां हां,
वाटे बघ हो बाबा.
जाऊ दे बस. हाय हाय, थोडंसं चौकात जावा बस. चला मंडळी, एक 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 सामान येतं आहे आता. तर आज लाद्या वगैरे आल्यात. इकडे कडापा मार्बल वगैरे कालच आलेली. सिमेंटच्या बॅगा पण लावायच्या आहेत, काल रात्री अशाच उतरवून ठेवलेल्या आहेत, या इकडे ठेवलेल्या आहेत. आणि लाद्या वगैरे आता प्रॉपर लावून ठेवा, आता सध्या अशाच ठेवलेल्या आहेत. हे इकडे आहे किचनचा आयटम.
चला, आज सकाळपासून ॲक्च्युली याचीच वाट बघत होतो, सामान कधी येत आहे. तर सामान आलेलं आहे. इकडे या हॉलला आपण ना 2x4च्या लाद्या मारतोय. जरा व्हाईट कलरमध्ये आहेत, व्हाईटिशमध्ये. इकडे दिसेल तुम्हाला, हे बघा दिसतंय का? तर हा व्हाईटिश कलर घेतला आपण हॉलसाठी खास. आणि या बाजूला या डिझाईन्स आहेत त्या पॅक आहेत, त्यानंतर दाखवतो. ॲक्च्युली आईचं असं म्हणणं होतं की व्हाईट कलर नकोच. <laughs> तिचं म्हणणं बरोबर आहे, साफसफाई करायला भारी पडतं. तरीसुद्धा मग आईला म्हटलं बाकीच्या ज्या लाद्या आहेत त्या तुझ्या चॉईसने लाव. <laughs> एक हॉलची फक्त लादी आहे ती जरा माझ्या चॉईसने लावतो. तर मग मयुरीने आईची चॉईस आहे ती बाकीची, हॉलची फक्त आहे ती माझी चॉईस. असो, चला म्हणजे तर जातो जरा घराकडे, फ्रेश वगैरे होतो, भाकरी जरा खातो आणि मग खाली पण जायला लागेल वाटतंच संगमेश्वरला, कारण पासबुक अपडेट करायचं आहे. काकीची पण आलेत, <laughs> काकीचं आहे, अजून दुसऱ्या काकीचं आहे, आईचं आहे, अशी पासबुक अपडेट बरीचशी करायची आहेत. तिकडे पण जायचं आहे, बघूया. या मंडळी सकाळच्या न्याहारीला या. 10:30 वाजले असतील ना, ते वाजले 10 वाजून 20 मिनटं झालेत. न्याहारी करतो, सामान उतरलं, जरा भूक लागली आहे. आणि जेवणामध्ये आज काय नाही, मसूरची भाजी बनवली आणि तांदळाची भाकरी. गावाकडचं जेवण म्हणजे साध्या पद्धतीचं जेवण एकदम, पण पौष्टिक आणि भूक पण मस्त लागते गावाला. मेहनत जास्त होते ना, तर बऱ्याच वेळा सांगतो मी 3-3 वेळा जेवण. आता 1-1.5 भाकरी खाईन, दुपारी जेवण, परत रात्रीचं जेवण, सगळं पचतं पण व्यवस्थित. जेवायला या. चला मंडळी, जेवण झालं आहे. तर आता आम्ही आलो आहे सान्यावरती, ब्लॅकी पण आला आहे. तर ॲक्च्युली झालं आहे काय, मगाशी मुलं गेलेत पत्रिका वाटायला, तर भाकरी खायची बाकी होती माझी, कारण घराजवळ थोडं काम होतं. उद्या लग्न आहे, लग्न असते त्याच्या आदल्या दिवशी गावामध्ये पत्रिका वाटली जातात. तर आता सगळे बंटी, अशोकदा, पिकू वगैरे सर्वजण गेलेत गावामध्ये. तर मी गावाच्या बरोबर मधोमध आहे सानेवरती, तर ते लोक आता येतील तिकडून, मग त्यांना जॉईंट होऊ. तोपर्यंत इकडे सोबत दिले ब्लॅकी नाही. ब्लॅकी इकडे कर, इकडे बघ, इकडे बघ, हाय कर दे. शाबाश, <laughs> शहाणा आहे एकदम. आता ह्याच्यासोबत जरा टाइमपास करतो, तोपर्यंत सर्वजण येतील. चला, पत्रिका वाटणार भेटले इथे. तर हे पेप्सी आणलेली आहे, 1 रुपयाची पेप्सी, आठवण.
पेप्सी लिहाय.
लग्नाला या.
उद्या लग्नाला या.
<laughs> बाकी हे घरात कोण नाही वाटतं, ठेव तिथे. अशा प्रत्येक घरात कसं ठेवायला लागतं. इकडे पण घरं आहेत. बौद्धवाडीमध्ये आपण आलो आहे. तर आता बौद्धवाडी अर्धे पब्लिक गेली वनगेवाडी मधलेवाडीकडे, आम्ही इकडे आलो आहे. बौद्धवाडी करू आणि आपल्याकडे डिपार्टमेंट खाली गावकऱ्यांचा पट्टा आहे ना, गावकऱ्यांचा पट्टा करून परत एकत्र वनगेवाडीच्या इथं कुठंतरी भेटू सर्वजण. हां, फणस बिनस असे बघा भेटतात काय. हां काय रे जोरात आहे.
काय बोलताय?
लग्नाला या.
होय होय, चाललंय.
हां सहपरिवार. <laughs>
ते घेऊनच फिरतोय बरोबर.
आता पाठी जायला लागेल, इकडनं जाऊया.
माझ्याकडे गेलाय ना?
होय
हा, त्यांच्या घरात तिथे.
होय.
अगं पत्रिका द्यायला आले. हा.
चला मंडळी, जरा पूर्ण गाव झालं आहे पत्रिका वाटून. आता लग्न आहे त्या वाडीमध्ये आलं, असदवाडीमध्ये. तर आता आम्ही वरची धुरा सांभाळलेली आहे, वरून खाली जायचं असं आणि बाकीचे खालून वर येत आहेत. तर कुठेतरी एका ठिकाणी मग भेटूया. पत्रिका वाटून झालेत. तुम्ही कुठे चालले?
मग आता आम्ही हे काय लाडू वाटतो आम्ही.
भेट द्यायला है ना, भेट भेट ना म्हणतात त्याला.
भेट भेट भेट. हा हा, गावची.
हां हां, जावा मग. आमची पत्रिका पोचली आहेत, बॅट पोचू दे.
हा, आता आमच्या हा भेटा पडतो आम्ही लाडू.
ओके. भाकऱ्या कधी देतात त्या?
भाकरी आता बंद.
बंद झाल्या भाकऱ्यांची सिस्टम?
हा, आता लाडवाची भेट.
होय काय?
मग तेवढे भाकऱ्या भाजणार कोण?
हां, आता लाडू.
200-250 भाकरी पाहिजे.
पहिल्यांदा भाकरी पोचवायची नाही, मग जाऊ दे, लाडू पोचवा काय.
मग आता आता येतो मी. हा काय, हा लवकर.
हो या मग, लवकर या.
Bye bye.
Bye bye. चला मंडळी, पत्रिका वाटून झालेत तर जरा बँकेत जाऊन येतो. पासबुकचे अपडेट करायचे आहेत, बऱ्याच जणांची पासबुक आलेत. तर आज जरा वेळ आहे, जाऊन येतो, कारण उद्या लग्न आहे, उद्या वेळ मिळायचा नाही. परवा बहुतेक गोंधळ असेल, कन्फर्म नाही आहे की नाही, तर मग आज आहे वेळ तर जाऊन येतो. चला मंडळी, दुपारचे 12 वाजलेत, पायरीच्या झाडाखाली आलेलो आहे. बंटी आहे पाठीमागे. चला मंडळी, आलेलं आहे नायरीमध्ये. ही आपली लाल परी. कुठली आहे गाडी? टिवरे. तर मंडळी, आपण फणसवण्यामध्ये आलो आहे. तर आपल्याकडे रत्नागिरी बँक, विदर्भ बँक, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया अशी बरीचशी पासबुक आहेत अपडेट करायची. तर फणसवण्यामध्ये आपली RDCC Ratnagiri जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, तर इथेच आहे ती फणसवण्यामध्ये. आणि विदर्भ बँक पण पुढेच आहे. तर इथली कामं आवरूया, मग पुढे जाऊया. तर मंडळी, एक 2 मिनटात आपलं पासबुक प्रिंट करून झालं आहे. विदर्भ बँकमध्ये थोडासा इश्यू आहे, लाईट नाही, त्यामुळं मग आता इथलं आपलं फणसवण्यातलं काम झालं आहे. आता थेट आपण चाललो आहे कसब्यामध्ये. तर इकडे आत्ता राईट बाजूला गेलं जागमाता मंदिर.
राईट बाजूला मंडळी संगमेश्वर मंदिर, जय श्री महाकाल, गर्व से कहो हम हिंदू है. आणि इथून राईट मारलं तर कर्णेश्वर मंदिर आहे, शॉर्टकट. तर रस्त्याने जाऊया, मेन रस्त्याने. मंडळी बँक ऑफ इंडियामध्ये पण पटापट काम झालं आहे. ॲक्च्युली इकडे जेव्हा हे असते धुळीवंदन, तर इकडे जोरदार रंगपंचमी असते. आणि समोर श्रीचंडिका मंदिर आहे आणि या बाजूला समोर बघताय ना तर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आहे. स्मारकासमोरच इकडे ही लेंडी फुगवली जाते आणि इकडे मस्त रंगपंचमी खेळली जाते. तर हा कसबा, इथूनच आतमध्ये कर्णेश्वर मंदिर आहे. तर आत्ता इथलं काम झालं आहे, थोडं पेट्रोल वगैरे भरायचं आहे. संगमेश्वरला जाऊया ना म्हणते, पेट्रोल भरून मग येऊया लगेच. अशा रीतीने मंडळी आपण आलो आहे मुंबई गोवा हायवे संगमेश्वर. तर इथे आमचा प्रॉब्लेम असा होणार आहे, माहिती नाही पुढे काय करणार आहेत, पण जेव्हा कसब्यातून आपण बाहेर येतो आहे तेव्हा सर्व्हिस रोड वगैरे काय नाही आहे, डायरेक्ट मुंबई गोवा हायवेला कनेक्ट असं सध्याचं चित्र दिसतंय. पुढे माहिती नाही काय अरेंजमेंट करतील की नाही, पण जाऊ दे. हा एकदम धुळीचा रस्ता होता बरेच दिवस, तर आता बऱ्यापैकी एक साईड कुठपर्यंत झालं रे म्हणते?
बहुतेक झालाय.
होय काय? ॲक्च्युली मी आता होय ना, हां त्या ब्रिजपर्यंत झाला आहे पैसा पणच्या.
पैसा पण झालाय बहुतेक.
तर इकडे हा पारस पेट्रोल पंप आणि तिथे ॲक्च्युली दगड्या बऱ्याच निघाल्या होत्या. तर इकडे दगड्या बघा हा तोडतोय, खाड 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 खाड. दगडांचं नुसतं साम्राज्य आहे.
बाकीच्या सगळे इकडे आणून
हो, घराच्या दगड्या आणली वाटतं इकडे. तर हा पॅच ॲक्च्युली बराच वेळ जाणार आहे कारण, आणि हा इकडे सप्तेश्वरला जायचा रोड ना, काय त्याची अवस्था बघ कशी झाली.
हा.
या संगमेश्वरच्या टर्निंगचा पण काय जुगाड करणार आहेत माहिती नाही, नाहीतर हा भोस्ते घाटात जसा टर्निंग आहे ना 90 डिग्री, तसा टर्निंग होणार आहे. अशा रीतीने मंडळी संगमेश्वरमध्ये स्वागत आहे तुमचं. तर इथे जरा मध्ये मध्ये ट्राफिक असतं, त्याला काही इलाज नाही ट्राफिकला, कारण पुढे ब्रिजचं काम जोरदार सुरू आहे. त्यामुळे मग मोठ्या गाड्या कधी कधी इकडून एखादी जाते, तिकडून एखादी येते, त्यांना थांबवतात, ह्यांना थांबवतात, असं सगळं चाललेलं असतं. काम एकदम प्रगतीपथावर आहे. गडकरी साहेब बोलले जून 2025 रोजी मुंबई गोवा हायवेचं काम पूर्ण होणार. बघूया कुठपर्यंत होत आहे, 2 महिने उरलेत. आणि आपला संगमेश्वर स्टँड.
समोर गेला तर रत्नागिरी, गोवा, सिंधुदुर्ग, राजापूर, हा लेफ्ट गेला देवरुखला. इथून पण आपण जाऊ शकतो लांजा, राजापूर, मुंबई गोवा हायवेला पण. देवरुख संगमेश्वर. चला मंडळी, थोडंसं गॅरेजमध्ये काम होतं ते झालं आहे. आणि ह्या सगळ्या गाड्या बघताय का, रत्नागिरीवरून येणाऱ्या गाड्या सध्या डेपोच्या पाठीमागूनच जावं लागतं त्यांना, कारण ऑप्शनच नाही. कारण पुढून ब्रिजचं काम चालू असल्यामुळे ट्रॅफिक असतं. उमेश भाऊ नमस्कार, काय करताय?
खुश आहे रे.
असंच आलेलो खाली, बँकेत आलेलो. अरे बँकेत आलेलो, भरपूर जणांची पासबुक होती, बोलो जरा प्रिंट करून येतो.
हा.
दुपारची गर्दी जरा कमी असते ना.
ते गरम काय आहे?
गरम काय पाहिजे तुला? पॅटीस, वडापाव.
बाकी बिझनेस एक नंबर व्यवस्थित.
चालेल, व्यवस्थित.
उमेश भाऊंचं वडापाव सेंटर आहे देवरुख रोडला, आलात तर नक्की भेटा. बरेच जण आपले सबस्क्रायबर येतात की नाही?
अरे हा, आज सांगायचं.
येतात ना बरेच जण?
आज सकाळी एक आले होते तांबेडीतले.
अच्छा
संध्याकाळी तुला फोन करत होतो, फोन नव्हता लागत.
होय ना, बरेच जण येतात, मला नाही भेटला तरी मग उमेशला भेटून जातात.
फोन करतील संध्याकाळी.
तर इकडे बघताय खास उन्हाळ्यासाठी थंड पाण्याची सोय पण आहे, म्हणजे वडापाव वगैरे किंवा पॅटीस वगैरे खाताय तुम्ही तर थंड पाणी पण खास उमेशने सोय केली आहे, त्यासाठी आहे धन्यवाद हा उम्या, कारण उन्हातून या त्रास होतो सर्वांना.
हा रे, किती ऊन आहे बघ.
मग ऊन भरपूर आहे ॲक्च्युली, दुपारचं ऊन आहे ना गावाकडे भरपूर आहे. रात्री म्हणजे सकाळी 8 वाजेपर्यंत वातावरण चांगलं असतं आणि संध्याकाळी 5-6 नंतर वातावरण चांगलं एकदम थंड, पण दिवसभर ऊन भरपूर आहे. तर अशा वेळेस असं काहीतरी सोय केली ना थंड पाण्याची वगैरे मग मस्त. ते पण आपल्या मालप साहेबांचंच आहे वाटतं, मालपचेच आहे. चल म्या बाय, भेटू.
हा, बाय. सावकाश जा.
चल रे, तू काय बस नाही?
हा. बसायला सवाल. अवी सावकाश जा रे बा.
हां टाईम हा, होय होय, अरे ऊन भरपूर आहे. चला मंडळी, निघालेलो आहे आता घरी. उमेशच्या इथे थोडा नाश्ता केला, घरी आईसाठी पण वडापाव घेतला आहे. आणि ही आपली कोंबडी गल्ली, तर कोंबडी गल्लीमध्ये आलो आहे आपण. कोंबडी गल्लीतून जाऊ जरा शॉर्टकट नाही, बाजारपेठेतून. चला मंडळी, मुंबई गोवा हायवे सोडूया, थेट आपण आता कसब्या साईडला जाऊया, आपल्या एक निवळी गावात. धुळीचं साम्राज्य इकडे भरपूर आहे, पण ठीक आहे बघूया आता रस्ता होईल लवकरात लवकर.
माझ्या डोळ्यात गेलं,
होय ना.
सगळं माझ्या डोळ्यात गेलं.
कर्णेश्वर मंदिर कसबा, श्री भैरी भवानी मंदिर शृंगारपूर, नायरी, निवळी, तिवरे, कारबाटले, फणसवणे, नेरदवाडी, कातोडी आणि सर्व राहिलेले, कोणी राग मानू नका. या पट्ट्याला अशी बरीचशी गावं आहेत. इथून जवळपास गेलो की कसं आहे, कसबा, नंतर फणसवणे, कळमस्ते, उमरे, तांबेडी, त्याच्यानंतर आपलं गुरववाडी, बरेचसे आहेत. आणि अंधेरी गाव पण इकडूनच आलं. अंधेरी, हेदली, बरीचशी गावं आहेत या पट्ट्याला. म्हणजे इथून आपण शास्त्री पुलावरून आतमध्ये आलो की मग Kokankar Avinashचा एरिया चालू होतो. <laughs> म्हणजे इथे कोणाला जरी विचारलं ना इथून Kokankar avinash कुठे राहतो, तर तुम्हाला कोणीही सांगू शकेल असा हा एरिया आपला संगमेश्वरचा. चला मंडळी, फायनली आलेलो आहे घरी. दुपारचे 2 वाजलेत. बँकेची कामं झाली, गाडीची कामं झाली, थोडीफार नाश्ता झाला. आईला थोडाफार वडापाव वगैरे आणला आहे. आईला वडापाव आवडतो, तर संगमेश्वरला गेलो की शक्यतो आणतोच. ऊन भयंकर आहे, हेल्मेट आहे म्हणून काय वाटत नाही. असो, चला जाऊया जरा जेवून घेऊया. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे, थोडा आराम झाला आहे. हवा बघा काय सुटले, भयंकर हवा आहे. आणि आता सगळ्यांची बँकची कार्ड आहेत, पासबुक, ही सगळ्यांची घरपोच पोचवलेली बरी आहेत. आणि या गोष्टी सगळ्यांच्या वेळेवर गेल्या बऱ्या. तर मग असे आलो प्रिंटआउट करून वगैरे, पण उन्हातून आल्यामुळं झोपून गेलो लगेच. जेवलो जरासा आणि झोपलो. तर आता एक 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 देत जातो, शेवट सुन्या काकीकडे. तर इकडे सगळं डेकोरेशनचं काम अजून पण सुरूच आहे, कारण लग्न आहे उद्या. तर लगभग झालं आहे सगळं, फक्त आता एंट्रीचं गेट वगैरे बाकी आहे. तर इथेच सभागृहामध्येच आपल्या इथे लग्न लागणार आहे. कल्पेश एकदम झकास वाटतंय.
रात्री.
रात्री लाइटिंग केल्यावर अजून भारी वाटेल ना.
हा, रात्री कुठे गेलेला?
खाली गेलो रे, पासबुक होती जरा 2-4 जणांची, आईचं पण होता, तर हे करून आलो, प्रिंट करून आलो.
ठरलेला नाही ह्याचा.
हां, एकदम टायमावर आलो रे.
बांधाव घ्या, खाली घे. घ्या, घ्या, तुम्हाला घ्या, तुम्हाला घ्या.
अरे एक वाल्याच आणल्या,
नुसतं आपला त्यांना सांगितलं दोन वाले आणा.
बघा ना, दोन वाले सांगितलेले.
2 वाल्या तरी आणायच्या बटर.
नव्हत्या.
तू गेल्यावर बरोबर रे, जास्त कसे येशील त्या बघणार.
पाणी आणलं बर्फाच.
मग असू दे, खावा आता.
आता काय ते जावाई दिली त्या चुरलतल्या.
होय काय? चला मंडळी, सगळ्यांची पासबुक देऊन झालेत. काकीचा बॅलन्स आहे, कारण काकी मगाशी कुठेतरी वर गेले असं इकडे सभागृहाच्या इथे सांगितलं, तर मग ते संध्याकाळी वगैरे देईन. तर आता आलो आहे घराकडे. घराकडे आता सामान वगैरे पडलं आहे. ॲक्च्युली उद्या गावामध्ये आहे लग्न, तर उद्या काय कामं काय होणार नाहीत. आता परवा दिवशी किंवा आता 1-2 दिवसात येतील कारागीर, त्याच्यानंतर मग विंडोचं काम चालू होईल, त्याच्यानंतर मग प्लास्टर. असं आता पटापट पटापट सगळी कामं उरकून घ्यायची आहेत.
घराकडे आलो की भारी वाटतं. आता असं झालं की कधी एकदा घरामध्ये येतो आहे, पण कशी कामं पण आरामात उरकून घ्यायला लागतील, घाई करण्यात काय अर्थ नाही आहे. ऊन भयंकर आहे पण हवा असते, त्यामुळं मग झाडाखाली किंवा असं घरामध्ये वगैरे बसलं की जरा छान वाटतं. उन्हामध्ये वाटच लागते. संगमेश्वरला गेलेलो तर हालत झाली, ऊन नुसतं असं वाफा मारत होत्या. चला आलेलो आहे आज एक काम करून आईचं पण. असं सगळं गावाकडचं मंडई लाईफ सुरू आहे. लग्न आता चालू झाले आहेत, लग्नाचं आता सीझन चालू आहे गावाला, कारण यावर्षी मुहूर्त जे होते ते मुहूर्त सगळे मेमध्येच आहेत, म्हणजे एप्रिल एंडिंग आणि मेमध्ये. त्यामुळे आता लग्नाची काय एकदम लग्नच लग्न असणार आहेत. आणि इकडून या रूममधून दिसणारा हा व्ह्यू डायरेक्टली, हा बघा कढीपत्ता बघा कसला झाला आहे, एकदम भरला आहे. आणि हा कढीपत्त्याची खासियत अशी, गणेश जयंती असो, महाशिवरात्री असो किंवा कोणाचं लग्न असो, काय असो, हा कढीपत्ता गावामध्ये सगळीकडे पोचतो आणि याचीच खास करून फोडणी दिली जाते असा हा कढीपत्ता. आणि जेवढा नेतात तेवढा तो भरतच जातो, म्हणजे त्याला भरपूर अशा फांद्या येत जातात नवीन नवीन. त्यामुळं मग कधीच असं नाही होत की हा कढीपत्ता त्याची पानं नाही येत, नेहमी येतच राहतो. <laughs> असो चला मंडळी, आलेलो आता घराकडे. आता अजून वेळ आहे थोडा वेळ, इकडे कामं करतो आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी वरती पाणी वगैरे मारून फ्रेश वगैरे होऊन परत घराकडे. आज रात्री हल्दी पण आहे, उद्या लग्न, तर तिकडे पण थोडंसं धावपळ असणार आहे. असो चला मंडळी, आता पुरतं तरी ते थांबूया. गावाकडचा सर्व हा विलेज लाईफचा व्हिडिओ होता हा, म्हणजे लग्नाची सगळी धावपळ चालू असते तेव्हा काय काय करतात सगळीकडे. आता पत्रिका वगैरे वाटणं झालं, आता संध्याकाळी हळद असेल, सगळ्या कामात सगळी भावकी एकत्र असते आणि चांगल्या पद्धतीने एखादं काम कसं पार पडलं जातं विदाऊट हॉटेल मॅनेजमेंट, ही सगळी कामं गावच्या पद्धतीने गावची भावकीतली सर्व लोकं करत असतात. आणि त्यासाठीच असं म्हटलं जातं, गाव करेल ते राव काय करेल, म्हणजे गावकी भावकी खूप इम्पॉर्टंट आहे. तर चला मंडळी, तुम्हाला पण गाव असेलच, गाव आहे त्याला गावाचं महत्त्व माहिती आहे. तर चला आतापुरतं थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.